अत्यंत उपयोगी टिप्स. नंबर 1, सांध्यांमधून सतत हाडे वाजण्याचा आवाज येत असेल तर काजू, बदाम, अक्रोड खावेत. त्याचबरोबर आहारात मासे आणि कॅल्शियमयुक्त पदार्थ भरपूर प्रमाणात खावेत, त्यामुळे हाडे मजबूत होतात. नंबर 2, सतत शिळे अन्न खाल्ल्याने पचनक्रिया बिघडण्याची शक्यता असते. त्याचबरोबर पोटात इन्फेक्शन होण्याची शक्यतासुद्धा असते. नंबर 3, नेहमी हिरव्या वेलचीचे सेवन केल्याने बद्धकोष्ठता कमी होते. नंबर 4, दररोज तोंडामध्ये पाणी भरून आंघोळ केल्याने प्रतिकारशक्ती वाढते, शिवाय शरीरात ऑक्सिजन लेवल वाढण्यासुद्धा मदत होते. नंबर 5, पालकाची तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर पालकाच्या भाजीत पुदिन्याची पानं टाकून वरून लिंबू पिळल्यास एक वेगळ्या चवीची भाजी तयार होईल. नंबर 6, बऱ्याचदा गुलाबजामुन करताना पाकात फुटतात. अशावेळी गुलाबजामुनचे पीठ मळताना त्यात पनीर मिक्स करावे, त्यामुळे गुलाबजामुन पाकात फुटत नाहीत, शिवाय हलकेसुद्धा होतात. नंबर 7, पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीमध्येच 1 चमचा तूर डाळ टाकली की पुरण चांगले शिजते व आमटीला कटही चांगला येतो. नंबर 9, मासे खाताना घशात काटा अडकल्यास भात खावा किंवा केळी खावी. नंबर 9, आहारात दररोज दही खाल्ल्याने युरिन इन्फेक्शन होत नाही. नंबर 10, आहारात जास्तीत जास्त गोड पदार्थाचे सेवन केल्याने अंगावरील चरबी वाढण्याची शक्यता असते. नंबर 11, किचनमधील ज्या काही वस्तू संपतील ते किचनमध्ये ठेवलेल्या डायरीत लिहून ठेवावे, त्यामुळे किराण्याची यादी पटकन तयार होते. नंबर 12, काचेची भांडी स्वच्छ करण्यासाठी पाण्यामध्ये लिंबाचा रस किंवा व्हिनेगर मिक्स करा आणि लिंबाच्या सालीने भांडी स्वच्छ करा. नंबर 13, उन्हाळ्याच्या दिवसात अंगातून घामाचा वास येत असेल तर आंघोळीच्या पाण्यात गुलाबजल किंवा गुलाबाच्या पाकळ्या टाकाव्यात. नंबर 14, सकाळच्या नाश्त्यामध्ये पोहे, अंडी, मोड आलेली कडधान्य, ओट्स, मखाना इत्यादीचा समावेश करू शकता. नंबर 15, जर पायात चमक भरली असेल तर फ्रीजमधील बर्फाच्या खड्याने चोळल्यास आराम मिळेल. नंबर 16, सर्दी खोकल्यामध्ये संपूर्ण अंग दुखत असेल तर घशाला गरम लागेल इतपत हळदीचे दूध प्यावे, त्यामुळे अंगदुखी कमी होईल, शिवाय सर्दी खोकल्याला देखील आराम मिळेल. नंबर 17. जेवण करताना कच्चा कांदा खाल्ल्याने हृदय मजबूत होते. नंबर 18. स्वयंपाक करताना हाताला कापले गेले असेल तर ताबडतोब लागलेल्या ठिकाणी हळद लावल्याने रक्तस्राव थांबतो. नंबर 19. रोज एक पेरू खाल्ल्याने पोट स्वच्छ राहते, शिवाय प्रतिकारशक्ती वाढते. नंबर 20. झोपताना शक्यतोवर डाव्या कुशीवर झोपावे, त्यामुळे हृदयविकाराचा झटका येत नाही. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा. धन्यवाद.